शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारचा पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आजच्या या ठळक बातम्याच्या व्हिडिओमध्ये कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा व सर्व पिकांचे बाजारभाव अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहूयात आजच्या झटपट महत्त्वाच्या बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांनी के वाय सी करता शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे सत्तावन्न कोटी रक रुपये जे आहेत ते अखेर जमा होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर चारशे एक्क्याण्णव कोटी मंजूर होताच वाटप सुरू झालेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येण्यास सुरुवात झालेली आहे. थेट आता प्रणालीने शेतकऱ्यांच्या खात्यात म मदतीचे हस्तांतर पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत चाललेला आहे. याद्या देखील अपलोड झालेल्या असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील आहे. तुमचा जिल्हा पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्या टप्प्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा देखील समावेश आहे. एपीएल रेशन धारकांच्या खात्यात आठ कोटी रुपये अखेर वर्ग. सध्या जर पाहायला गेलं तर डिसेंबर अखेरपर्यंतचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा, उर्वरित लवकरच होणार. ई के वाय सी बंधनकारक असल्याची माहिती सध्या मिळत आहे. महत्त्वाची बातमी, वैजापूर फसवणूक प्रकरणातील दोनशे छप्पन शेतकऱ्यांना सदुसष्ट लाखांचे वाटप. वैजापूर फसवणूक प्रकरणातील ही स्थिती पाहायला मिळत आहे. दोनशे छप्पन शेतकऱ्यांना सदुसष्ट लाखांचे वाटप. परभणी हिंगोलीत कापूस विक्रीसाठी सीसीआयला अखेर पसंती. खरेदी सात लाख क्विंटलवर, खासगी खरेदी तीन लाख क्विंटलवर. सध्या जर पाहायला गेलं तर परभणी हिंगोलीमध्ये कापूस विक्रीसाठी सीसीआयला पसंती. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई बाबत बातमी. शेतकऱ्यांना चौपट भरपाई द्या, शेतकऱ्यांच्या मागणीला शासनाने न्याय देण्याची मागणी आता होत चाललेली आहे. मात्र आता लवकरच काही जिल्ह्यात वाटप होणार आहे. जिल्ह्याची नावे सांगणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, केंद्राच्या अस्थिर धोरणाने कांद्याची चहूबाजूने कोंडी, शेतकऱ्यांची स्थिती झाली गंभीर. सध्या जर पाहायला गेलं तर दरात घसरण. मागच्या वेळेस जर पाहायला गेलं तर चांगल्या प्रकारे कांद्याला दर मिळत होते, मात्र आता कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. दोन हजार रुपयांपर्यंत दर. शेतकरी मित्रांनो, जिल्हा मंडला या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सोयाबीन इनोवेज या व्हरायटीवर विश्वास आहे. एकशे पाच ते एकशे आठ दिवसामध्ये ही व्हरायटी काढण्यास येते व शेतकरी मित्रांनो, बुडापासून ते शेंड्यापर्यंत भरघोस दाणे देखील लागत असतात. त्यातले त्यात जर पाहायला गेलं तर मोठे टपोरे दाणे देखील या व्हरायटीमध्ये पाहायला मिळत असतात. नक्कीच घेऊन बघा.
महत्त्वाची बातमी, घरातील एकालाच पीएम किसान सन्मान निधीचा लाभ, त्यातली त्यात अखेर आली खुशखबर, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये होणार जमा. शेतकरी मित्रांनो, आता मोदींकडून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर लवकरच पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाईल व आता पीएम किसानच्या हप्त्यासोबत जर नमो शेतकरीचे देखील पैसे दिले तर शेतकऱ्यांना चार हजार रुपयांचा आता लाभ मिळणार आहे, अशीच एक अपडेट समोर येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई देखील वाटप होणार आहे. त्यामध्ये जिल्हे व तालुके कोणते आहेत ते पाहण्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, जेणेकरून तुमच्या तालुक्याची जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल. पुढे आपण अपडेट दिलेलीच आहे. त्यातले त्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत खुशखबर आलेली असून दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती लवकरच जमा केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम येणार आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मदत मिळणार. महत्त्वाची बातमी, आधारभूत किमतीने सोयाबीन खरेदीला अखेर आली गती. आठवड्यात दोनदा बारदाना पुरवला जाण्याचे नियोजन असले तरी आता अडथळा आल्यास पुन्हा एकदा बारदाना सोयाबीन खरेदीचा खोडा घालू शकतो. मात्र सध्या स्थितीला आधारभूत किमतीने सोयाबीन खरेदीला मोठ्या प्रमाणामध्ये गती आल्याचं चित्र राज्यभरात पाहायला मिळत आहे. दर देखील चांगल्या प्रमाणात. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकरी कर्जमाफी बाबत आहे. शेतकरी कर्जमाफीत कृषी मंत्र्यांची उदासीन. कृषीमंत्री कोकाटे म्हणतात कर्जमाफी माझ्या अखत्यारीतला विषय नाही. सध्या जर पाहायला गेलं तर हा निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील असं ते स्वतः कृषीमंत्री कोकाटे साहेब म्हटलेले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या स्थितीला नाराज. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांनो, आता लवकरच मिळणार अग्रिम पीक विमा, तुमच्या खात्यात होणार लाभ. आता कोणता जिल्हा आहे ते देखील पाहणार आहोत. अपडेट शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप दोन हजार तेवीस चोवीस मधील मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. त्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असून पीक विमा अग्रिम देण्यास बीड जिल्हास्तरीय सनिय नियंत्रण समितीने अखेर मंजुरी दिलेली असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. यादीमध्ये जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्याचा समावेश असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळणार असल्याचे चित्र पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, सध्या जर पाहायला गेलं तर आता दूध धंद्याची लागली वाट असे चित्र शेतकरी पाहतोय अनुदानाची वाट, तोट्याच्या धंद्याने गणित कोलमडले. सध्या जर पाहायला गेलं तर दुधाला अजून चांगला दर मिळत नसल्याचे काहींचे म्हणणे देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला दूध दरवाढीबाबत शेतकरी देखील आक्रमक.
महत्त्वाची बातमी, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. कर्जमाफी अर्थसंकल्पामध्ये जाहीर करावी. माजी आमदार धीरज देशमुख मुख्यमंत्री कृषी मंत्र्यांना त्यांनी पत्र दिलेले असून सत्ताधारी कर्जमाफीवर बोलत नाहीत असं देखील सांगण्यात येत आहे. तेलंगणा येथे काँग्रेसने कर्जमाफी केली, मात्र अजून महाराष्ट्रात कर्जमाफी झाली नाही असा देखील प्रश्न आहे. मात्र शेतकरी नाराज. तूर उत्पादनात घट, खर्च निघणे झाले अवघड. उमरा परिसरातील चित्र, शेतकरी आर्थिक आले संकटात. वातावरण बदलाचा देखील मोठा परिणाम, किंवा ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलकी थंडी, अशा प्रकारे वातावरण हे सातत्याने बदलतच चाललेलं आहे. त्यामुळे तूर उत्पादकामध्ये चिंतेचे वातावरण आहे. तूर उत्पादन देखील मोठ्या प्रमाणामध्ये घटलेले आहे. सध्या स्थितीला तुरीचा दर सात हजार रुपये. सर्वात महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणीचे काम पाच टक्केच. जिल्हाभरातील बारा लाखांपैकी फक्त सहासष्ट हजार शेतकऱ्यांचा सहभाग. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करा, अन्यथा तुम्हाला पुढे चालून जी मदत मिळणार आहे, नुकसान भरपाई, पीक विमा काय असेल ती मदतीपासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यासाठी ई पीक पाहणी देखील गरजेचे असल्याचेच राज्यात पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाची बातमी, आता तालुके आपण पाहणार आहोत, कोणत्या तालुक्याला किती रुपयांचा निधी मिळणार आहे त्याबाबतचे अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता लवकरच वडवणी तालुक्यातील पाच हजार तीनशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना जे आहे ती नुकसान भरपाई पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार असून एकतीस हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता अग्रिम पीक विम्याचे पैसे हे जमा होणार आहेत. त्यातली त्यात दुसऱ्या क्रमांकाचा तालुका शिरूर आहे. त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशाची रक्कम ही जमा करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे व पुढचा तालुका परळी असून या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार मदत. महत्त्वाची बातमी, कांदा लागवड आवश्यक पाण्याची उपलब्धता, यंदा चांगला भाव मिळणार का? शेतकऱ्यांच्या मनात चिंता कायम. पातूर तालुक्यातील चित्र, खर्च देखील मोठ्या प्रमाणात वाढला. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा लागवड आवश्यक पाण्याची उपलब्धता देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात यंदा चांगला भाव मिळणार का असा प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी कोणत्या पिकाची जास्त लागवड केलेली आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. कांद्याच्या दरात सध्या घसरण. सर्वात मोठी खुशखबर शेतकऱ्यांसाठी, नुकसान भरपाईची यादी अखेर आली. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची किती संख्या कोणत्या तालुक्यात आहे ती देखील यादी आलेली आहे. आता आपण पाहूयात शेवटपर्यंत. सध्या जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती तालुका म्हणजे अंबेजोगाई आहे. या ठिकाणच्या जर पाहायला गेलं तर दहा हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आता नुकसान भरपाईचे वितरित केले जाणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा तालुका आष्टी असून नुकसान भरपाई पोटी या ठिकाणच्या पंचावन्न हजार अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. तिसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचा तालुका धारूर असून धारूर या ठिकाणची शेतकरी संख्या जर पाहायला गेलं तर पाच हजार सातशे एकोणीस आहे. या ठिकाणी देखील हे वाटप केले जाणार आहे. तर पुढच्या क्रमांकाचा जिल्हा तालुका आहे बीड.
बाय बेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. अजून जिल्ह्यांच्या तालुक्याचे अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचे अपडेट नक्कीच पाहायला मिळेल. पुढच्या क्रमांकाचा तालुका आहे परळी, याही ठिकाणी होणार वितरण. महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीचे निर्देश पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळत चाललेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई देखील मिळू शकते, कारण सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अवेळी मोठ्या प्रमाणातील जोरदार पावसामुळे मोठे नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र अखेर आता निर्णय झाला कीच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. नुकसान भरपाई वाटप होणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, सोयाबीनच्या दरात पुन्हा चारशे रुपयांची घसरण, शेतकरी आले संकटात. सोयाबीनच्या दरामध्ये सुरुवातीपासून घसरत होत आहे. यामुळे काही शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री न करता घरात साठवणूक करून ठेवलेली होती. मात्र आता नाईलाजाने विक्री केली असता दरात वाढ होईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. मात्र अजून देखील सोयाबीनच्या दरामध्ये वाढ नाहीये, यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग नाराज आहे. महत्त्वाची बातमी, लासलगावी लाल कांदा घसरला, बांगलादेशाने लादले दहा टक्के आयात शुल्क, निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर बांगलादेशने आता दहा टक्के आयात शुल्क लादलेले आहे. त्यातले त्यात लासलगावी लाल कांदा हा घसरत चाललेला आहे. सध्या स्थितीला बहुतांश बाजार समित्यामध्ये मोठी घसरण. शेतकरी मित्रांनो, आपण कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा या संदर्भातील अपडेट पाहिलेले आहेत. त्यातले त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब असतील, यांच्याकडून देखील शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशाच प्रकारच्या रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व पावसासंदर्भातील अपडेट म्हणजे सध्या स्थितीला पावसाची शक्यता कुठेही नाहीये. हलके ते मध्यम स्वरूपाची थंडी राहण्याचा अंदाज राज्यासाठी आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.